तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Ashadhi वारी महोत्सवात सामील झाल्यानंतर श्री संत गजानन महाराजांची पालखी पंढरपूरवरून परतीच्या मार्गावर आहे. आज या पालखीचा अंतिम टप्पा आहे. त्यानिमित्त श्री संत गजानन महाराज उपासना परिवारकडून महाराजांना एक लाख अकरा हजार एकशे अकरा मोदकांचा महाप्रसाद अर्पण करण्यात येणार आहे. त्यानंतर हा प्रसाद दर्शनासाठी येणाऱ्या लाखो भाविकांना वितरित करण्यात येणार आहे. आज खामगाव येथे या पालखीचा आगमन शेवटचा मुक्काम असेल, तर उद्या पालखी शेगाव येथे विसावणार आहे. महाराष्ट्रातील कोकण, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, मराठवाडा व विदर्भातील सर्व जिल्ह्यातील गजानन भक्त मोदक तयार करून खामगाव येथे संकलित करतात. यंदा या उपक्रमाचे तिसरे वर्ष आहे. या संपूर्ण सोहळ्याला लाखो भाविक हजेरी लावतात. M C N news मराठीकरिता खामगाववरून रवी शेगोकार.
जय गजानन. श्री ग- संत गजानन महाराज उपासना परिवार आदर्श म- नगरमधील महिला मंडळ चा हा उपक्रम आहे. अ, पूर्ण महाराष्ट्रातून जे मोदक संकलन करून ते पायीवारी अ, पंढरपूर ते शेगाव परतीच्या प्रवासात खामगाव मुक्कामी असते आणि शेगाव जाते, त्या दिवशी वा- पूर्ण म- मोदकाचं वाटप करत अ, करण्यात येते. ते वा- अ, पूर्ण महाराष्ट्र हे मोदक पूर्ण महाराष्ट्रातून संकलित करणे व त्याची वितरण व्यवस्था, संकलन व वितरणाची जबाबदारी मी अ, त्यांना थोडासा त्या महिला मंडळाचा थोडासा हात त्यांना हातभार लावतो फक्त त्यासाठी. आणि ते सुस्थितीत झाले पाहिजे. आणि तर मोदक हे नाशवंत वस्तू आहे, ते आल्या आपलं संकलन केल्यावर ते चेक करणे आणि ते सुस्थितीत असलेले फक्त म- म- भाविकापर्यंत पोहोचतील याची काळजी घेणे, हे एवढं आम्ही त्या म- थोडासा आमचा मदतीचा हात त्या महिला मंडळाला आम्ही देतो.
हां, जय गजानन माऊली. मी सुवर्णा जसवंतसिंग चव्हाण. आम्ही आ गजानन महाराज उपासना परिवार, आदर्शनगर, खामगाव. आमचा यावर्षी एक लाख अकरा हजार एकशे अकरा मोदकांचा संकल्प होता. तो गजानन बाबांनी पूर्ण करून सव्वा लाखाच्या वर आमचे मोदक संकलन झाले. आम्ही त्याचं दोन ठिकाणी वाटपही क आहे त्याचं आज आणि उद्या सकाळी पण वाटप आहे आमचं त्या मोदकाचं. आणि यावर्षी पूर्ण महाराष्ट्रातून छान आम्हाला प्रतिसाद मिळाला. असाच प्रतिसाद दरवर्षी आम्हाला मिळो आणि अशीच सेवा आमच्याकडनं, बाबांची सेवा आमच्या हातून सगळ्यांकडनं होईल, हीच माझी श्रीचरणी प्रार्थना आहे.
मोदकांचा संकल्प तुम्हाला कसा तुम्ही केला आणि पूर्ण महाराष्ट्रातून मोदक कसे जमा होतात?
आम्ही मोदकाचा संकल्प दोन हजार बावीसला निकमताई आहे त्यांनी वाटले होते पुण्यावरून येऊन एक लाख.
मग माझ्या भिसीच्या आम्ही आहे मैत्रिणी आदर्शनगरच्या, आमचा मस्ती ग्रुप आहे. तर आम्ही म्हटलं त्यांना की त्या पुण्यावरून करू शकता इतक्या दुरून सेवा, तर आपण ग खामगावला इतक्या जवळ राहतो तर आपणही करू शकतो ब ही बाबांची सेवा. तर आम्ही दोन हजार तेवीसला एक लाखाचा संकल्प केला होता मोदकांचा आणि पूर्ण महाराष्ट्रातून आम्ही ते सगळ्या संकलन केंद्रावरनं जमा करतो. मग माझ्या घरी इथे त्याचं संकलन होते, माझ्या मैत्रिणी सगळं ते आम्ही चेक करतो, सगळं ते बघतो, परत ते नवीन याच्यात पॅक करतो, काही खराब असले ते काढतो पण, आणि मग नंतर आम्ही त्याचं वा वितरण करतो.
महाराष्ट्रात कुठून कुठून येतात?
आमच्याकडे मोदक महाराष्ट्रात नागपूर, पुणे, सांगली, कोल्हापूर, अमरावती, गोवा, अकोला, अकोट, चंद्रपूर, संभाजीनगर या सगळ्या केंद्रावरनं मोदक आमच्याकडे येतात.